नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये आणि श्रावण महिन्यामध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आईने गावावरून घेऊन आलेले अळूचं तेल. तर आज श्रावणी सोमवार आहे, तर श्रावणी सोमवारच्या निमित्ताने उपवास सोडण्यासाठी आई अळूच्या तेऱ्याची तयारी करणार आहे, फतफत बनवण्यासाठी. तर आईची चालली आहे तयारी. या अळूच्या तेऱ्याला ना थोडीफार खाज असते, त्याच्यामुळे ते काळजीपूर्वक साफ करावं लागतं. शक्यतो सगळ्यांनाच जमत नाही, जमत नाही म्हणजे कसं खाज वगैरे उठते ना, त्याच्यामुळे साफ करणे सगळ्यांचंच काम नाही, जे करतात त्यांनाच माहिती आहे, तेच लोकं करतात. तर आई करते साफ वगैरे. तर साफ वगैरे करून झाले, आता ते त्याला देठ असतात ना, देठ पानांच्या खालचे देठ असतात, त्यांचे साल वगैरे काढून साफ करते. त्यानंतर पानामध्ये गुंडाळून ते आता कापणार आहे. ती पानं आणि देठ एकत्र हे करून गुंडाळून बारीकशी कटिंग करून घेते आहे. आईला कापायची सवय इल्या नाही, गावाला कसं विला वगैरे यूज करतात ना, तर ते हे केल्यानंतर त्याला बारीक करते ते, थोडी खाज पण कमी व्हावं म्हणून ते त्याला याच्याने हे करते, ठेचते त्याला. खाज खाजेला निघून जाऊ, खाज कमी होण्यासाठी हा गावठी उपाय.
हे आता तेरा आहे ना उकळून घेतलेलं आहे, म्हणजे ह्याच्या ह्याच्यातमधली आहे ना खाज वगैरे निघून गेलेली आहे. आता मी आहे ना मिक्सरला हे वाटून घेणार आहे, बारीक करून त्याची म्हणजे बारीक पेस्ट करणार आहे. टोप तापायला ठेवलेलं आहे, टोप तापतो तोपर्यंत त्याच्यात मी लसणी ठेचून घेते. तेऱ्याला आहे ना लसणीचा फ्लेव फ्लेवर आहे ना छान लागतो, म्हणजे त्यामुळे ना याच्यामध्ये मी लसूण ठेचून घालणार आहे. तोपर्यंत तेल टाकलं आहे, आपला टोप पण छान असं तापलं आहे ना. मी आता ह्याच्यामध्ये या तेलामध्ये आहे ना शेंगदाणे घालणार आहे, पण ते त्याच्या अगोदर आहे ना या तेलामध्ये शेंगदाणे भाजून घेणार आहे, परतून घेणार आहे. शेंगदाणे पण आहेत ना आपले भाजले आहेत, ते मी आता काढून घेते आणि लसूण टाकणार आहे तेलामध्ये. लसणाची फोडणी देणार आहे. ते कांदा नाही टाकायचा, कांदा नाही टाकणार आहे. हे तेल पण आपलं छान तापलं आहे ना, त्यात लसूण त्याच्यामध्ये घालणार.
लसूण छान असते ना तेलामध्ये परतले ना त्याच्यामध्ये मी हे तेरा घालणार आहे, ॲड करणार आहे. तर आपण लगेच झाकण ठेवते बघा. तो लसणीचा फ्लेवर कसं त्याच्यामध्ये आतमध्ये मुरेल ना, झाकण काढते आणि मिक्स करून घेऊया छान. त्याच्यामध्ये ना मी मीठ, तिखट वगैरे ॲड करणार आहे. थोडंसं पाणी पण आपल्याला लागणार आहे इथे. चवीपुरते मीठ ॲड करते, लाल तिखट, ही थोडीशी हळद, असं मिक्स करून घेऊया. मध्ये आहे ना आपल्याला जसं पाहिजे तसं त्यानुसार मी पाणी ॲड केलेलं आहे ह्याच्यामध्ये. जास्त पातळ पण नाही बनवायचा, थोडं थोडंसं घट्ट आहे ना, थोडं नॉर्मल असं ते, जेणेकरून आपण कसं भाकरी बरोबर भाताबरोबर पण खाऊ शकतो. तर मी ह्याच्यामध्ये आहे ना थोडं म्हणजे कशी याला खाज असते ना त्या तेलाला, तर ह्याच्यामध्ये मी आंबट म्हणून ते कोकम टाकणार आहे. आणि भात हे तेलात तळून घेतलेले शेंगदाणे आहेत ना ते पण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे. आणि थोडी एक उकळी आली ना की आपले तेरं तयार खाण्यासाठी.